हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सायंकाळी चार वाजून तीन मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. उद्या पहाटे तीन वाजून त्रेपन्न मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा आठ वाजून सत्तावन्न मिनिटानंतर रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव देखील आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून एक मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे शततारका नक्षत्रे वज्र योगे वनिज करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक अकरा, बारा, पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. पण यामध्ये आपण केवळ महादेवांच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पंडिताच्या माध्यमातून करावी देवकाळामध्ये. मित्रांनो, घरी करायची असेल शिवलिंगाची आपल्या घरा देवघरामध्ये स्थापना प्राणप्रतिष्ठा तर यासाठी काही वेगळे नियम आहेत मित्रांनो, ते जाणून घ्या, त्यानंतरच निर्णय काय तो घ्यावा मित्रांनो. मंदिरामध्ये काही प्रश्न येत नाही मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या देवमूर्तीवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. महादेवावर आपल्याला अ रुद्राभिषेक दररोज नित्यनेमाने घेणे गरजेचे आहे, अन्यथा प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील आपल्याला ती एक दिवस खंडित मानून विसर्जित करावी लागते मित्रांनो. आपल्याला जर भगवंताचा महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर रोज हे कर्मकांड आपल्याकडून व्हायला हवे. मंदिरात प्रश्न येत नाही मित्रांनो, कारण मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून ब्राह्मण देवतेच्या माध्यमातून पूजा अर्चा केली जाते, अभिषेकयुक्त पूजा अर्चा केली जाते आणि वेळेमध्ये केली जाते मित्रांनो. तिथं सुचिरभूना सुचिरभूतपणा पाळला जातो, त्यामुळे ते जागृत असे देवस्थान असते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि आपल्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. गौण संकट आपत्कालातील मुहूर्त देखील आपण निवडू नये मित्रांनो, कारण ते इमर्जन्सीसाठी मुहूर्त आहेत आणि अशा मुहूर्तांमध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे आपल्याला पूर्णपणे फलप्राप्ती होत नाही मित्रांनो. काही बाधाही येऊ शकतात विधीच्या दरम्यान.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो भानुसप्तमी आहे. भानुसप्तमी म्हणजे सूर्याची सेवा आपल्याला करायची. सूर्योदय बरोबर सूर्योदय आपल्याला गायत्री मंत्राने सूर्याला अर्घ द्यायचे आहे, विधिवत द्यायचे आहे मित्रांनो. यासाठी आपल्याला अगोदरच सूर्योदयाच्या अगोदर सुचीर्भूत होऊन त्याच्या स्वागताला तयार राहायचे मित्रांनो. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे राहूचा. तर हा अशुभ योग आहे, अशुभ काळ आहे. या काळामध्ये शक्यतो आपण आपली महत्वाची कामे टाळा, ती इतर वेळेमध्ये करा किंवा दुसऱ्या दिवशी उद्या करा मित्रांनो, कारण त्यात आपल्याला सहसा यश प्राप्त होण्याची शक्यता फार कमी राहते मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या अष्टमी तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. अन्यथा मित्रांनो आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होणार नाही. आणि हे पितर कर्म आपल्याला श्राद्ध कर्म आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचं आहे. घरी करा किंवा मन तीर्थक्षेत्री करा आणि अपराह्न काळामध्ये करा मात्र, हे महत्वाचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर नाही करू शकणार. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सायंकाळी चार चार ते सहा वाजेपर्यंत आहे. सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो कामं बिघडवण्याच्या कल त्याचा जास्त असतो मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या वेळेत तरी आपली कामे टाळावी महत्वाची. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो गुरु ग्रह सध्या वक्री झालेला आहे. बारा ऑक्टोबर पासून तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे मित्रांनो. या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो प्रदान करणार, शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मा मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.